नमस्कार मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. मित्रांनो, आज मी कानसई नाला इथे उभा आहे आणि इथून हे चित्रण तुम्हाला दाखवतो आहे, हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, नदी किंवा नाला बघितला की एक निसर्गाचं एक सुंदर दर्शन आपल्याला दिसायला पाहिजे, पण असं काही नाही आहे. इथं आपणच माणसांनीच या वालधुनी नदीचा नाला बनवला. आता हा एरिया पूर्ण कानसई नाला म्हणून ओळखला जातो. आता बघा, ते पाणी कसं घाण झालं, कसं काळं झालं, त्याला मी उत्तर देतो का नाही देतो तो प्रश्न वेगळा, परंतु आपणच आपली नदी, आपला जो नैसर्गिक जो प्रवाह आहे त्याला जर आपण स्वच्छ पाण्याला घाण केलं, त्याला आपणच जबाबदार आहेत. आता बघा, आपण चला ठीक आहे, हा नाला होऊन गेला, हा आवडणार तर कुणालाच नाही, पण आता नाल्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या कधी कमीत कमी. आता बघा, म्युन्सिपाल्टीची गाडी येते, उल्हासनगर अंबरनाथ दोन्ही शहरामध्ये कचरा गाडी येते, पण लोक काय काय नाल्यामध्ये टाकतात. नाला म्हणजे एक कचरा कुंडी मोठी आणि त्याच्यात तुम्ही अनेक वस्तू टाकणार, घाण टाकणार, ते कसं वाटतं? हा, वाईट वाटतं ना? का हो बाबा, वाईट वाटतं ना? या नाल्यामध्ये आपण काय काय वस्तू टाकतो, तुम्हाला आवडलं काय?
काय सांगू का तुम्हाला?
हा, इकडे बघा, इकडे बघा.
मी चांगला माणूस आहो समजा.
इकडे बघा एक मिनिट. हा.
एखादा माणूस असा असतं तर मुद्दाम टाकते नाल्यात, ते बरं नाही वाटत ना.
हा.
काही बी आणून टाकायचा.
ते काय, आपण आपली घाण आपण इकडे हा, मी पण बघतो, पण कुणाला बोलणार?
रोजचीच मी बघतो.
बोललं तर राग येईल, आहे की नाही?
एखाद्याला बोललो तर तुला काय करायचं?
हा.
असं आहे.
मग त्यामुळे सगळे जण टाकतात आणि आपली कचरा गाडी येते की नाही?
कोणाला बोलून फायदा नाही. असा.
घंटा गाडी येते, कचरा गाडी येते, त्या गाडीत तुम्ही टाका.
तिथे टाका ना. तुम्हाला गाड्या कशाला ठेवल्या?
हा, तर काय आपलं नाव काय सर?
वामन गायकर.
वामन गायकर. गायकर का?
गायकर.
हा, सुंदर. बघा, आता तुमचं मत, तुम्ही साधारण माणसं आहेत, तुम्हाला आवडत नाही तर असं कोण कोण कोणाला आवडणार सांगा?
किती बंदी केली, कुठला कुठला पाणी येतं ना, मी रोजचे जाऊ, 12 महिने इथून जातो MIDC मध्ये.
हा हा.
बघतो ना काही आपल्याला उलट खराब वाटतं. बोलून फायदा नाही कोणाला.
बरोबर, कोणी ऐकत नाही.
इथे बालदे आणून टाकतात, तिकडे ठेवा ना.
हा.
सकाळी. बघा ना.
तर बघा मित्रांनो, या भाऊचं आपण उत्तर ऐकलं की आपणच आपण आपला वस्तू किंवा आपले जे नैसर्गिक नदी किंवा नाला आपण खराब करत असतो. तर ठीक आहे, यापुढे तरी सर्वांनी सावधान व्हा आणि कानसईच्या या नाल्यामध्ये ही नदी होती, वालधुनी नदी, तिचं रूपांतर आपण नाल्यात केलं आणि परत आपली म्युन्सिपाल्टी महानगरपालिकेला एक कंप्लेन असते की दरवर्षी नाला साफ व्हायला पाहिजे. अरे पण दरवर्षी साफ करायला तर आपण काय काय टाकतो त्याच्यात? आणि मोठे आता बघा ही गादी आहे, बघा ही गादी टाकली इथं, कचरा कुंडी मध्ये टाकली असती तर चाललं असतं की नाही? ते गाडीवाले, मोठी गाडीवाले घेऊन डंपरवाले येतात, घेऊन जातात.
इथे काय फायदा झाला?
हा, थर्माकोल काय, आता बघा या बाजूला बघा काय काय वस्तू आहेत, खूप वस्तू आहेत. कोणी बॅग टाकतं, हा, कोणी काय टाकतं, हा, प्लायवूड, घरातला जो सनमायका असतो तो टाकतात. तर कृपया मित्रांनो असं करू नका.